Dhule जिल्ह्यातील दोन नगर परिषदेपैकी शिरपूर नगर परिषदेची निवडणूक पार पडल्यानंतर आता या ठिकाणी स्ट्रॉंग रूमला या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवार हे भेट देत आहेत. आपण जर बघितलं तर हे मुकेशभाई पटेल हा हॉल आहे आणि या ठिकाणी या सर्व EVM machine ठेवण्यात आलेले आहे, स्ट्रॉंग रूम बनवण्यात आले आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मात्र असं असलं तरी या ठिकाणी <clears throat> शिवसेनेच्या वतीने जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत या पदाच्या उमेदवारांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही इथे पाहणी करत आहात?
नमस्कार, TV9च्या सगळ्या टीमला मी आभार व्यक्त करतो की आपण इथपर्यंत आलात. मी तर गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही इथे येतोय आणि आमचे काही नगरसेवक पदाचे उमेदवार इथं रोज एक दिवस आड किंवा रोज येत आहेत आणि मी पण मला जसा वेळ भेटला तसा येतोय. आज इथली पाहणी केली, आधीही पाहणी केली आणि सुरक्षा व्यवस्था चोख बंदोबस्त आहे. SRPFचे जवान रात्रंदिवस इथं पहारा देत आहेत आणि त्यासोबतच आमचे पोलीस मुख्यालयातील आमचे काही कॉन्स्टेबल आणि काही अधिकारी देखील इथं पहारा देत आहेत.
नक्कीच, पण पाहणी करण्याचं नेमकं नेमकं कारण काय?
पाहणी करण्याचं कारण नेमकं असंच आहे की 2 तारखेला आपण मतदान केलं सर्व नागरिकांनी आणि त्याच्यानंतर 3ला लगेच निकाल होता आणि अचानक 2 तारखेलाच मतदान सुरू असताना दुपारी 1:30 वाजेला काहीतरी माननीय न्यायालयाचा काहीतरी आदेश आला, निकाल आला की बुवा ते 21 तारखेला आहे. माननीय न्यायालयाचा आम्ही सन्मान करतोच करतो, त्याबद्दल काही वाद नाही. पण जो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या काही निवडणुका झाल्या आहेत नगर परिषदेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याच्यात आज तुमचं वोटिंग आणि लगेच दुसऱ्या दिवशी काउंटिंग असा ही होती प्रथा. पण त्याला छेद देत आता हे जर 21 दिवसावर हा निकाल गेला आहे तर जनमानसामध्ये ह्याबद्दल शंकेचं वातावरण जरूर आहे. जनमानस म्हणते की बुवा इतका वेळ का गेलाय बुवा असं, तर त्याच्या बाबतीत संभ्रम त्याचं वातावरण निश्चितच आहे.
आपण पाहणी नेमकी का करत आहात?
नागरिकांच्या ज्या काही आम्ही आता फिरतोय चौकात चौकात, आता नागरिक काय म्हणतात की आपण भाऊ तिथं जा, भाऊ तिथं पहारा ठेवा, 24 तास पहारा ठेवा. पण एक असं आहे की ही जी लोकं आहेत सैनिक, यांच्यावर देखील अविश्वास दाखवता कामा नये. ही पण बिचारी इथं 24 तास पहारा देत आहेत, पण जनमानसामध्ये हा विषय संभ्रमाचा आहे, त्याबद्दल दुमत नाही.
नक्कीच जनमानसामध्ये या ज्या काही EVM machine ठेवलेल्या आहेत त्याबद्दल संभ्रम आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी दररोज पहारा करत आहोत, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी हेमंत पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. मनीष मासोळे, TV9 Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.